कोरोची भाग शाळेत आई वडिलांचे आद्य पूजन करून विद्यार्थ्यांनी साजरी केली आगळी वेगळी गुरुपौर्णिमा. कोरोची येथील लोकमान्य नगर भाग शाळेमध्ये गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. आपल्या प्रत्येकांच्या आयुष्यात गुरुला अतिशय महत्व आहे. गुरु हा आपला मार्गदर्शक असतो. यामध्ये आई वडील हे आपले प्रथम गुरु असल्याने नेहमीच ते उच्च स्थानी आहेत आणि म्हणूनच म्हटले जाते, मातृ पितृ देवो भव, म्हणजेच आई वडील हे ईश्वर तुल्य आहेत. भारतीय संस्कृती आई वडिलांचा सन्मान करणे, त्यांचा आदर करणे आणि आयुष्यभर त्यांच्या आज्ञेत राहणं शिकवत आले आहे. परंतु आधुनिकतेच्या काळात नवीन पिढी आपली ही संस्कृती विसरत चालली आहे. परंतु आधुनिकता कितीही झाली असली तरी आई वडील हे कुटुंबाचा अविभाज्य भाग असतात आणि त्यांच्याशिवाय व्यक्तीचे अस्तित्व असूच शकत नाही आणि त्यांना वेगळे करून आपण जगणे हा विचारच मुळात चुकीचा आहे. हे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी शाळेने या उपक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना शाळेत घेऊन येण्यास सांगितले. या कार्यक्रमासाठी हे प्रमुख पाहुणे म्हणून अमित काकडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या कुदळे मॅडम, बेबले मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित प्रमुख पाहुणे शाळेचे मुख्याध्यापक श्री डोळे सर व उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ग्रंथपूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर प्रत्यक्ष पाद्यपूजन सोहळा सुरू झाल्यानंतर आपल्या पालकासमोर बसून विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे किंवा आलेल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे पाय धुवून व नंतर पुसून, कुंकू लावून व पायावर फुले ओहून नमस्कार करून त्यांचे पाद्यपूजन केले. असा हा पाद्यपूजनाचा सोहळा सुरू असताना काही पालकांच्या डोळ्यात अक्षरशः आनंदाश्रू आले होते. अतिशय भावविभोर करणारा हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा होता आणि खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा साजरी होत आहे हा भाव सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. निटवे मॅडम यांनी पालकांशी व विद्यार्थ्यांशी संवाद साधून आयुष्यात गुरुची भूमिका किती महत्वाची आहे हे सांगितले. तर शाळेचे मुख्याध्यापक श्री डोळे सर यांनी हा उपक्रम घेण्यामागील उद्देश पालकांना समजावून सांगितला आणि शाळेत घेतले जाणाऱ्या उपक्रमांना पालकांनी असाच भरघोस प्रतिसाद द्यावा असे आवाहनही केले. पालकांच्या वतीने शेट्टनवर वहिनी यांनी सर्व शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे आभार मानले. असा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम पुन्हा पुन्हा घ्यावा अशी विनंतीही यावेळी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा कुंभार मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन सुभक्ती कांबळे मॅडम, पावले मॅडम, तोरगळे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.